चाय पे चर्चा किती ठिकाणी मोठे मोठे उपक्रम टीव्हीवरती सगळीकडे आपण बघितलं, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा. महागाई पे चर्चा कब? वाढत्या इंधन दरवाढीवरती चर्चा कधी? वाढत्या महिला अत्याचारावरती चर्चा कधी? हे करायला वेळ नाही. तुमच्या माझ्या समस्यांवरती बोलायला वेळ नाही सरकारकडे. फक्त चाय पे चर्चा. अरे चर्चेला बसा, आमचं म्हणणं आहे. आज माझ्या माता भगिनी तिथे बसल्या आहेत, सगळे म्हणतात पंधराशे रुपये दिले. अरे आनंद आहे पंधराशे रुपये दिले, तुम्ही काय तुमच्या घरातनं दिले नाहीत. हा तुमचा माझा प्रत्येकाचा टॅक्सने भरलेला पैसा आहे ना, हा पैसा देत आहे सरकार, कुणाच्या घरून देत नाहीये. आम्हाला आनंद आहे आमच्या माता भगिनींना जर पैसा मिळत असेल तर, पण हा पैसा देत असताना जो तुम्ही आत्ता आमच्याकडनं वसूल करताय ना त्याच्यावरती आम्हाला आक्षेप आहे. आत्ता मागच्या दोन दिवसांच्या आधी तेलाचे दर वाढवले की नाही? जे पाच किलो तेलाची कॅन आपल्याला चौदाशे रुपयाला मिळायची, ती तेलाची कॅन आता कितीला मिळते? एकवीसशे रुपये. जर पाच किलो तेलाच्या कॅनच्या मागे तुमच्या खिशातून एवढा मोठ्या रकमेमध्ये जर पैसा वसूल केला जात असेल, आज प्रत्येक ठिकाणी महागाई वाढवली की नाही? साखरचे दर वाढलेत, तेलाचे दर वाढलेत, डाळी धुळींचे धाव दर वाढलेत, गव्हाचे दर वाढलेत. आज महागाईने जर आम्ही त्रस्त आहोत तरी महागाई कमी करायचं काम कुणाचं? हे महागाई वाढल्याचं श्रेय पण ह्या करंट्या सरकारचं.